50,000चं गंज आहे हो, तुम्हाला वाटत असेल खोटं, 50,000 रुपये मी याच्यात टाकलेले आहे माहिती आहे का, पण हे घेऊ शकत नाही आणि काढू पण शकत नाही, काहीच करू शकत नाही. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपण ह्या चंद्रिका टाकून मग आळ्या टाकल्या होत्या, पण या चंद्रिका आपण साईडला काढून टाकल्या, म्हणजे आळ्या आपण तिकडे फेकून दिलेल्या आहे. गोष्ट लक्षात आहे का, आळ्यांचं जे कालावधी असतो हे पूर्णपणे 21 दिवसच असतो. 21 दिवसानंतर आपण त्यांना कितीही प्रयत्न केला तरी ते जगत नसते. एक्सपायरी त्यांची डेटच असते. आपली काय माहीत आपली कधी असेल, उद्या किंवा परवा, आपल्याला माहीत नसतं, पण त्यांची फिक्स असतं 21 दिवसात ते 21 दिवसात. 21 दिवस झाल्यानंतर काहीच विषय नसतो त्यांचा. म्हणजे मला सांगा तुम्ही, असं जर पाणी शेतात जर तुंबलं तर काय राहणार आहे? हां, आम्ही शेतकऱ्यांचं काय करणार आहे? जर समजा एक्झाम्पल पाला जर कट करून शेडमध्ये इकडे न्यायचं म्हटल्यानंतर, ह्या शेडमध्ये न्यायचं म्हटल्यानंतर कसा पाला कट करणार, कुठं ठेवणार, कसा नेणार त्याला, पाणी तुंबलेलं आहे, काय कसं डोकं लावणार याच्यावर? गंजाला पेटून द्यायचं आहे, पण निसर्ग पण साथ द्याय ना ह्या गोष्टीला पण. आम्ही फक्त निसर्गावर डिपेंड आहे, बाकी कोणत्याच नाही. आता ह्या आळ्याचा कालावधी संपल्यानंतर आपल्याला ठेवून पण काही अर्थ नसतो माहिती आहे का. त्याच्यामुळे आपण इथं सगळ्या फेकून द्यायला आणि सगळ्या जाळून टाकणार आहे, कारण की त्याला अर्थ नाही माहिती आहे का, ठेवून पण काही विषय नसतो त्याला. आजचा व्हिडिओ जो अपलोड केला होता एवढा चांगला मला प्रतिसाद सगळ्यांनी दिला माहिती आहे का. म्हणजे दादा तू काळजी नको करू, बिझनेसमध्ये खालीवर उतर राहतो कोणी कोणी, म्हणजे एवढा चांगला पॉझिटिव्ह मला सबस्क्रायबर मित्रांनी एवढा चांगला पॉझिटिव्ह फीडबॅक दिला, त्याच्यामुळे खरंच खूप धन्यवाद. आणि हा जो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण की ह्यामध्ये पण मी आणखी भरपूर क्वेश्चनचे आन्सर त्यामध्ये सांगितलेले आहे. जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपला होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, रेशीम उद्योगबद्दलच पण फेलमध्ये. आधी मी जे व्हिडिओ बनवत होतो हे पूर्णपणे सक्सेसमध्ये बनवत होतो, म्हणजे त्याचा रिझल्ट वगैरे दाखवत होतो, पण हा व्हिडिओ फेलमध्ये दाखवतो आहे. म्हणजे माझं तर झालं आहे, पण याच्याबद्दल तुम्हाला पण पूर्णपणे माहिती येईलच. आता मी मागचा व्हिडिओ जो की अपलोड केला होता त्यामध्ये सांगितलं होतं आपण चंद्रिका टाकल्या होत्या, चंद्रिका टाकल्यानंतर त्या कोस तयार करत नाही आहे, कोस कशामुळे तयार करत नाही हे पण सांगितलं होतं. पण शॉर्टमध्ये जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला एक सिम्पल सांगतो, आपली बॅच Fail जाण्याचं कारण जरी म्हटलं तर एक आर्द्रता आहे, बरोबर. आर्द्रता म्हणजे टेम्परेचर असं समजा तुम्ही, हरकत नाही. आर्द्रता जवळपास एक 70-75मध्ये पाहिजे, तर ह्या वेळेस गेली ती जवळपास 99च्या वर गेली ती थोडी. 99 गेल्यामुळं विषय असा झाला का त्यांना जे एन्व्हायरमेंट, जे वातावरण पाहिजे होतं हे भेटलंच नाही. आणि भेटलं नाही तर त्यांनी सॅम्पल वगैरे दाखवलं होतं, पण त्यांनी कोस तयार केलाच नाही. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा झाला होता. आता एक विचार सांगतो, एक सिम्पल सांगतो तुम्हाला. आता काल रात्री पाऊस झाला, ठीक आहे. आता तेव्हापासनं कोसचं ठीक आहे बाबा, एक 7-8 दिवस झाले, 8च्या वर दिवस झाले असेल, ऊनच पडलं नाही. आणि त्यामध्ये पण जर तुम्ही पाहिलं ना, ते बघू शकता तुम्ही, म्हणजे काल पाऊस झालेला आहे आणि ह्यामध्ये जे तुतीचा प्लॉट होता आपला, हे तुतीचा प्लॉट आहे आणि ह्यामध्ये पाणी तुंबलं अक्षरशः, माहिती आहे का. आता यांना पाणी तुंबलं आहे, आणि पाणी तुंबल्यामुळं म्हणजे कसं सांगू तुम्हाला, जे की पाणी तुंबल्यानंतर म्हणजे ऊनच नाही आहे ना. ऊन नसलं म्हटल्यानंतर ते कोस कसं तयार करणार? त्यांना थोडं का होईना ऊन पाहिजे, त्यांना थोडं मेंटेन पाहिजे टेम्परेचर. आणि वातावरण खरंच तुम्हाला सांगतो एवढं बिघडलेलं आहे ना, म्हणजे ऊन नाही आहे. आता एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, ह्यामध्ये तुम्ही बघत असाल असं पाणी आपलं एवढ्या एरियात असं थोडं इकडं पाणी असं एवढ्या ह्याच्यात तुंबलेलं आहे, बरोबर. आता समजा एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, ह्यामध्ये जर आपली बॅच चालू असती, सगळीकडचा पाला संपला असता, ह्या प्लॉटमधला पाला असता, त्याला कट कसं करणार आपण, त्याला ठेवणार कुठं, शेडमध्ये, आपल्या इकडं शेडमध्ये कसं घेऊन येणार? म्हणजे ही गोष्ट विचार करायची लय महत्त्वाचं आहे, माहिती आहे का. तुम्हाला वाटतं फक्त हे असं तसं वगैरे, पण एक्झाम्पल ॲक्च्युअल विचार करणं आणि काम करण्यात लय मोठा फरक आहे. आता इथून खरं तुम्ही बघू शकता म्हणजे कसं वगैरे आपल्याला पाला घेऊन जावं लागेल. इथं सगळं पाणी याला ठेवणार कुठं, कसं ठेवणार, काय वगैरे पूर्ण नाही का. आता हे तर झालं ठीक आहे, चला तुम्हाला सांगितलं आपल्या काऊन नेमकं कोस तयार केलं नाही. आता त्यामधलं तुम्हाला आता शेडचा वगैरे विषय सांगतो, पण त्यामध्ये मला भरपूर जणांनी एक प्रतिसाद एवढा भारी दिला होता का मी सांगितलं बाबा माझ्या ज्या आळ्यांनी कोस वगैरे तयार केला नाही वगैरे, त्यामध्ये म्हणजे खरंच तुम्हाला सांगतो एवढा चांगला प्रतिसाद मला सगळ्यांनी दिला होता, एवढा चांगला मला कमेंट केलं होतं की ठीक आहे काय होत नाही एवढं बिझनेसमध्ये खालीवर गोष्टी, म्हणजे ठीक आहे बाबा मी समजू शकतो. पण माझं मी ते अपलोड केल्यानंतर मला असं वाटलं नव्हतं की बाबा खरंच तुम्ही सगळे एवढा चांगला प्रतिसाद देताल म्हणून. म्हणजे एवढा भारी चांगला कमेंट केला की जाऊ दे, म्हणजे नेक्स्ट टाईम चांगला प्रयत्न कर, तुझा तू सगळा प्रयत्न केला, बिझनेसमध्ये खालीवर उतार चालू असतो. सगळ्यांनी म्हणजे एकदम भारी भारी कमेंट केल्या माहिती आहे. आणि हा जो प्रॉब्लेम आहे ना हा सगळ्या शेतकऱ्यांचा रेशीममध्ये झालेला आहे. 100% म्हणलं तर 85-90% पकडून चला, बाकीचे 10 ते 15% जे की बॅच सक्सेस झालेले आहे. नाहीतर ना सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम झालेला आहे जो की वातावरणाने झाला, आर्द्रतामुळे पूर्णपणे झालेला आहे. मला भरपूर जणांना मी व्हिडिओ टाकल्यानंतर, स्टोरी ठेवल्यानंतर मला भरपूर जणांनी जे की रिप्लाय पण केलं की आमच्याकडे हाच प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे प्रॉब्लेम हा सगळीकडे झालेला आहे, त्यामध्ये असं नाही की आपलाच प्रॉब्लेम म्हणून. कारण की आणि माझ्या जवळपास 2.5 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये हे फर्स्ट टाईम झालेलं आहे असं समजा तुम्ही. कारण की वातावरणानं साथ नाही दिली म्हटल्यानंतर मग आपण त्याला काय करणार आहे, आपल्या प्रयत्नाला आपण कुठं थांबलो नाही. आता तुम्हाला दाखवतो, हे बघा शेडमध्ये आलो मी. शेडमध्ये आल्यानंतर आपण सगळ्या आळ्या आहे, काळ्या वगैरे सगळ्या बाहेर टाकून दिलेल्या आहे, मी तुम्हाला ते पण दाखवतो. खालचं जी पन्नी आपण आथरली होती ही पण जी पन्नी सगळी आपण काढून घेतलेली, कारण की आता आळ्याच नाही तर पन्नी ठेवून काही अर्थ नाही त्या गोष्टीला, बरोबर की नाही. आणि बाकीचे काय जे पडदे वगैरे ते वरती करून दिलेले, कारण की सध्या हरकत नाही ना, हवा जी किती येतील, बाकी पूर्णपणे जे बाहेरचं ते जातील, काय काही विषय नाही. आता समजा शेडमध्ये तर काही नाही आहे, बरं ठीक आहे. आता शेडमधलं जर समजा झालं, आता मी तुम्हाला बाहेरचं दाखवतो की बाबा आपण आळ्या नेमकं काय केलं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण चंद्रिका टाकल्या होत्या, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
त्याला आपण चंद्रिका टाकल्या होत्या, काही आळ्या चंद्रिकावरती चढल्या होत्या, काही आळ्या चंद्रिकावरती चढत नव्हत्या. तर ह्या ज्या आळ्या आहेत सगळ्या आपण बाहेर काढलेल्या आहे आणि मग चंद्रिका इथं ठेवलेल्या आहे. <clears throat> ह्या चंद्रिकावरती सगळ्या आळ्या आपण काढून घेतल्या, मग चंद्रिका आपण बाहेर सगळ्या टाकून दिलेल्या आहे. आणि ह्याचे गंज दिसू राहिला का तुम्हाला? ह्या गंजामध्ये जवळपास माझे 50,000 रुपये. आता 50,000 कसं काय हे पण मी तुम्हाला सांगतो. हां, आता एवढसा गंजामध्ये माझे 50,000 आहे, कारण की माझ्या 50,000चा जेवढा प्रॉफिट होता तो सगळा ह्या गंजात गेलेला आहे. म्हणजे एवढ्या याच्यात टाकलेला आहे मी, कारण की त्या आळ्यांनी कोस तयार नाही केला. सिम्पल आहे, ह्या गंजात टाकून दिलेलं आहे. जर कोस झाला असता तर माझा 40-50 हजार रुपये माझा ह्या बॅचचा प्रॉफिट असतं, कारण की माझे 100 अंडी पण होती. आणि म्हणजे हरकत नाही असं म्हणायला का 50,000 रुपये मी इथं टाकलेले, पण त्याला घेऊ शकत नाही आणि त्याला काहीच करू शकत नाही. सरळ भाषेत जरी म्हटलं तर असं मला म्हणता येईल. आणि ह्या गंजात काड्या आणि आळ्या पण याच्यात टाकून दिलेल्या आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला सांगतोय बघा, ह्या प्रकारे आपण असे जे आळ्या आहे ना याच्यात टाकून दिलेलं आहे. हे चेतून द्यायचं आहे, पण चेतून द्यायला पण ऊन पडत नाही आहे. आता तुम्हाला सांगतो वातावरण असे, हे जर चेतून दिलं त्याला थोडा टाईम लागतो, कारण की ह्या काड्या वल्ल्या आहे. हां, आता ह्या काड्या वल्ल्या याला चेतायला थोडा टाईम लागतो. बरं ठीक आहे बाबा, चेतला आपण रात्रीपर्यंत पाऊस येतो. म्हणजे तुम्ही बघू शकता ना, हे वल्ल आहे माहिती आहे का. आणि वल्ल म्हटल्यानंतर काय किती प्रयत्न करणार आपण, त्याला काय करणार. आता मला त्यामध्ये मी तुम्हाला कमेंटमधला विषय सांगतो. मला जे की भरपूर जणांनी असं पण म्हटले होते की जो पाला आहे तुझा तो पाला चांगला नव्हता. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पालाचे शेंडे वगैरे जळलेले आणि थोडे थोडे नॉर्मल जे की असे असकल्यावानी झालेले, जे की त्याच्यावर सरकीचा तुतीचा सोयाबीनचा रोग या तुतीवरती आला होता. पण ठीक आहे, हरकत नाही. मला त्याचे ते भरपूर जणांना सजेशन असं दिलं की त्यामुळं पण तुझं तसं झालेलं आहे. आता त्यामुळं जर झालेलं असेल तर माझ्या आळ्यांचं सॅम्पल आलंच नसतं. त्या जणीमध्ये आधी एक मला असं म्हटलं होता, जर सापडलं तर मी कमेंट दाखवलं तुम्हाला. त्यामध्ये मला असं जर म्हटलं होतं एक की तुझ्या त्या आळ्यांनी तो पाला खाल्ल्यामुळे त्यांनी आतल्या आत व्हाईट कलरचं सॅम्पल दिलंच नाही आणि त्यांनी कोस तयार केलाच नाही. पण सगळ्या आळ्यांचं ते प्रॉब्लेम नाही होऊ शकत. बरं ठीक आहे बाबा, चला तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला सॅम्पल दाखवलं होतं सगळ्या आळ्यांचं, बाबा आळ्यांचं सॅम्पल आलं होतं. आता त्यामध्ये मी आणखी एक दाखवतो तुम्हाला खालच्या आळीचं. हे बघा, आता पक्षी काय करताय माहिती आहे का, फक्त बाहेरचं बाहेरचं मटेरियल खात आहे. आता हे जे बघितलं ना तुम्ही, हे आळीच्या आतलं आहे. आता हे आळीच्या आतलं आहे. आता याला जर तुम्ही बघितलं ना, तुम्हाला सांगतो हे कडक आहे माहिती आहे का, एवढं कडक आहे माहिती आहे का. हे बघा, हे बघा, दबतात दबत नाही माहिती आहे का, म्हणजे एवढं कडक आहे ते. आणि हे जे आहे ना, हे याच्यातलं आहे, आळीच्या पोटातलं आहे. हे झालं, ठीक आहे. आता हे पण झालं.
आता हे पण झालं, हे पूर्ण पांढरं आहे. हां, मग आपण असं डायरेक्ट नाही म्हणू शकत की आपल्या आळ्यांनी पाला खाऊन त्याचं म्हणजे हे झालं वगैरे पूर्णपणे, त्यामुळे त्याचं जे रोग आहे ते तसं झालं असं, तसं पण नाही आहे. त्यामध्ये मला आणखी भरपूर जणांनी असं सांगितलं का आजूबाजूला फवारणी पॉयझनिंग झाल्या, not poisoning झाल्या, पॉयझनिंग वगैरे. बरं ठीक आहे बाबा, आपण ते तसं म्हणू शकतो. आणि उपाय पण सांगतो त्यावरती पॉयझनिंगचं कसं राहील म्हणून. आता पॉयझनिंग जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो, आपल्या साईडला इथं एकदा फवारणी केली होती. मी तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ जो की यूट्यूबला अपलोड केला, आपलं सॉरी इंस्टाग्रामला अपलोड केला होता, तिथं फवारणी केली होती. आणि एक तिकडं पलीकडं होती, तिचा तर काही इफेक्ट आपल्यावरती झालेला नाही, त्यामुळे आपण त्याला काही केलं पण नव्हतं, कारण की ते लय लांब होतं, जवळपास 400-500 मीटरवरती होतं नाही का, 500 फुटावरती होतं, सॉरी 500 फुटावरती होतं. आता त्यामध्ये मला भरपूर जण असे म्हणले की पॉयझनिंगचं वगैरे असू शकतं. ठीक आहे, आपण ती गोष्ट मानू शकतो. पॉयझनिंगला आपण त्यामध्ये पूर्णपणे 2-3 वेळेस आपल्या शेडच्या आजूबाजूला म्हणजे जे की आहे ते औषध वगैरे मारलं होतं सगळ्यांनी. हां बरं ठीक आहे बाबा, औषध वगैरे मारलं होतं, त्यासाठी आपण आतमध्ये फॉर्म्युलिन टाकलं होतं, म्हणजे त्याचं सेंट आपल्यापर्यंत आलं नाही. पण काही जणांचं म्हणणं असं झालं की बाबा त्याच्यामुळे झालं, पण त्याच्यामुळंही झालेलं नाही आहे, कारण की आपण तेवढी काळजी घेतली. आपल्या साईडला एकच फवारणी झाली होती, बाकी ती लांबची झाली होती, त्यामुळे विषय कमी होता. आता यामध्ये मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं, शास्त्रज्ञांनी आर्द्रता प्रॉब्लेम सांगितला होता आणि तोच प्रॉब्लेम सगळ्यांचा झालेला आहे. म्हणजे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, हे सगळ्यांचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ठीक आहे बाबा, हरकत नाही. मला काही असं हे नाही झालं की लॉस, ठीक आहे चालू राहील, हरकत नाही. पण मी परत एक बॅच घेणारच आहे लवकरच, कारण की माझ्याकडे पाला ऑलरेडी वाढलेला आहे आणि मी घेणार बॅच, हरलो तरी पण. आता त्यानंतरच मला काय यूट्यूबला सबस्क्राईब मित्रांनी एक कमेंट केली होती, आपण त्या शेडमध्ये हीटर काही हाय व्होल्टेजचे बल्ब वगैरे लावले त्याच्यात हीट निर्माण होईल, त्यासाठी जमतं का? चालतं, हरकत नाही. उन्हाळा आपलं हिवाळ्यात ते करावं लागतं, पण सध्याचा विषय काय झाला होता माहिती आहे का तुम्हाला सांगतो. आर्द्रता ठीक होती, 12 फिडिंग त्यांनी प्रॉपर खाल्ल्या होत्या, पण त्यानंतर वातावरण असं एवढं बिघडलं का म्हणजे नाही सांगू शकत मी की एवढं वातावरण त्यांचं बिघडलं. पाला खायचं म्हटलं त्यांनी 15 खाला, 15 फिडिंगपर्यंत प्रॉपर पाला खाल्ला होता. 16 फिडिंगनंतर ते हळूहळू पाला खायला लागले. 2 दिवसामध्ये आपण काय काय करणार विचार करा. हीटर लावणार का हाय व्होल्टेजचे बल्ब लावणार? म्हणजे त्या पाला खात होता आणि सॅम्पल येत होतं ना, आपल्याला वाटलंच नाही की बाबा आर्द्रताचा तेवढ्या याच्यावर एवढा डिफेक्ट होईल म्हणून. मग आपण ते एवढं काही इमर्जन्सी मानलं नाही आपण, हीटर वगैरे आतमध्ये हाय व्होल्टेजचे लाईट वगैरे लावणं म्हणून. आणखी एक फॉलोअर मित्राची कमेंट होती की म्हणजे सबस्क्राईब मित्राची कमेंट होती का तुमचं जे बेडवरती पाला आहे ना, ह्यो पाला पूर्णपणे खाल्ला नव्हता.
पाला मी काय म्हणतोय, 15 फिडिंगपर्यंत प्रॉपर त्यांनी पाला खाल्ला होता, पण जेव्हा 16वी 17वी 18वी फिडिंग झाली ना, तेव्हा त्या एकदम हळूहळू पाला खात होत्या. म्हणजे एक विचार करा, एक कॅल्क्युलेशन सांगतो मला, सकाळी जर 10 वाजे लागत असेल तर रात्री फक्त 8 वाजे लागत होते, म्हणजे 2च वाजेचा फरक पडत होता. एवढा त्यांनी फक्त कमी पाला खाल्लेला आहे. बाकी त्या पाला त्यांनी प्रॉपर जास्त खाल्लेला आहे, त्याच्यात पाल्याचा काही विषय नाही झाला. आणि त्याचं तेवढंच म्हणणं होतं, पाला कमी खाल्ला त्याच्यामुळे ते आर्द्रता नसेल ते ग्लास वगैरे असं, तसं नाही आहे भाई. कारण की मला माहिती आहे पाला त्यांनी प्रॉपर म्हणजे लय मोठा पाला खाल्ला होता. म्हणजे एक विचार कर, तुला सांगतो, माझा 13-14 फिल्डिंगचा पाला होता ह्या बॅचचा, तो संपून माझे 30 तारखेला येणारे 30 तारखेला परत एक 150ची बुक होती, त्याच्यातला 75% पाला संपला होता. म्हणजे विचार कर किती मोठा पाला त्यांनी खाल्ला होता. पाल्याचा वगैरे तसं काही विषय नव्हता जास्त, म्हटलं तर एक आर्द्रतावरती आणि औषधावरती याच्यावर जास्त मी हे, कारण की त्यामध्ये बाकीचं माझं जे 40-50 हजार रुपये दाखवतो तुम्हाला, यामध्ये 40-50 हजार रुपये माझे, तुम्हाला खोटं वाटेल, सगळ्या आळ्या अशा टाकून दिल्या, पर्याय नाही माहिती आहे का. याला आपण काय करणार, यांचा कालावधी संपलेला आहे, यांचा एक्सपायरी डेट किती असती, 16 ते 21 दिवस, 21 दिवसाच्या वर झालेलं आहे ना, मग हे कसं जिवंत राहतील? आपण त्याला काय शॉक देणार का हॉस्पिटल देणार काय नाही, नाही का. यामध्ये असं वाटेल की यार तू भरपूर जीव मारले, भरपूर जीव घेतले. अरे एक गोष्ट समजा तुम्ही, त्यांना जीवन फक्त 21 दिवसाचं असतं, 21 दिवसात संपलं, 21 दिवसात मरण, मरण तुमचं पण आणि माझं पण आहे, बरोबर आहे की नाही? पण आपलं सांगता येत नाही ना कधी डेट आहे म्हणून, आपलं उद्या येऊ शकते, पण यांची फिक्स आहे ना, यांची 21 दिवस फिक्स आहे, 21 दिवसात त्या मरणार म्हणजे मरणार, त्याच्यावरती काय होणार नाही. मग त्यांना मारल्यानंतर मग आपण असं बाहेर टाकलेलं आहे, यांना जाळून द्यायचं, जाळून द्यायचं पण आपण हे केलं होतं, पण पावसामुळे त्यांना पावसानंच हे नाही दिलं तर मग आपण काय करणार आहे. बाकी आता याचं आळ्या वगैरे जिवंत एकही नाही आहे. आणि समोर आहे तुमच्या रिझल्ट माझ्या ह्या बॅचचा, हे फर्स्ट टाईम माझ्यासोबत झालेलं आहे, याच्या आधी कधीच नाही झालं. बाकीचं मग काय आता तुम्हाला एवढं सांगायचं आहे, तुमचा सपोर्ट असाच असू द्या माझ्यासोबत. बाकी मी खंबीर आहे कामासाठी वगैरे सगळ्या गोष्टीसाठी, ठीक आहे. मग बाकी काही नाही, एवढंच सांगायचं तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. माझ्याकडनं जेवढी झाली तेवढी मी माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. सक्सेस असो, फेलियर असो, फेलियरला फेस असो, सक्सेसच्या गोष्टी वगैरे ह्या पूर्णपणे. आता ह्यामध्ये मला आणखी काही असेल तर कमेंट करा, जेणेकरून मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवेन ह्या गोष्टीबद्दल. तर ठीक आहे, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.